बघा, चक्रीय चौकोन, चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन काय असतात? परस्परांना पूरक असतात. हे हेडिंग आहे. चक्रीय चौकोन म्हणजे काय आधी सांगा. चौकोनाचे चारही शिरोबिंदू कुठं असतात?
वर्तुळाच्या परिघावर
वर्तुळाच्या परिघावरती असतात, म्हणून त्याला काय म्हणलं जातं? चक्रीय चौकोन. मग आता पक्ष, पक्ष काय तर चौकोन एक्स वाय झेड डब्ल्यू हा चक्रीय चौकोन आहे. चक्रीय चौकोन म्हणजे काय? त्याचे चारही शिरोबिंदू कुठं? वर्तुळाच्या परिघावरती, म्हणून त्याला काय म्हणायचं?
परिघावर चक्रीय चौकोन.
चक्रीय चौकोन. आणि आपलं हेडिंग काय आहे तर चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन. सम्मुख कोन म्हणजे कुठले? समोरासमोरचे कोन, ती त्यांची बेरीज किती असते?
एकशे ऐंशी अंश.
एकशे ऐंशी अंश असते. मग आता सम्मुख कोनाची जोडी सांगा. कोन एक्स Y Z अधिक एक्स डब्ल्यू Z बरोबर किती?
Y Z
एकशे ऐंशी अंश. बघा आता सिद्धता. तसं दुसऱ्या कोणाची जोडी सांगता येईल का आपल्याला? दुसऱ्या कोणाची जोडी ही सांगितली एक्स वाय झेड आणि दुसरी एक्स डब्ल्यू झेड. तशी दुसरी जोडी
Y X W
कोण? Y X W, Y X W अधिक कोण दुसरा
X W Y Z W
Y W बरोबर किती?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी अंश. ठीक आहे. आता सिद्धता बघा, इथं केंद्राला नाव देऊ आपण. काय देऊ केंद्राला नाव? ओ. ओ केंद्र वर्तुळात, ओ केंद्र वर्तुळात मला सांगा एक्स वाय झेड डब्ल्यू काय आहे? चौकोन एक्स वाय झेड डब्ल्यू हा काय आहे?
चक्रीय चौकोन.
चक्रीय चौकोन आहे. ठीक आहे. आता मला सांगा, आपल्याला कालच्या प्रमेयानुसार काय आंतरलिखित कोणाच्या प्रमेयानुसार मला सांगा एक्स, पहिली सिद्धता कुठली घेऊ? एक्स वाय झेड कोन एक्स वाय झेड याला आंतरलिखित कुणी केलंय? X Y Z, X Y Z या कोनाला, हा कोन, हा कोन आंतरलिखित कुणी केलाय?
X
x Z. ह्या कंसाने केलाय का नाही? केलाय का? हा, हा कोन कंस कुठला कंस?
X Z
x W Z याने आंतरलिखित केलेला आहे. तसेच एक्स वाय झेड ची जोडी कुठली? X W Z. मग मला परत सांगा अजून कोण एक्स डब्ल्यू झेड हा कोण कुणी आंतरलिखित केलाय?
X Y Z.
कंस एक्स वाय झेड, त्याला कंस टाका, कंस एक्स वाय झेड याने आंतरलिखित केलेले आहे. आता मला सांगा, यांनी आंतरलिखित केले असेल तर आंतरलिखित कोणाच्या प्रमेयानुसार काय आहे ह्यांच्यामध्ये संबंध सांगा. कोन एक्स वाय झेड बरोबर
एक वाय झेड बरोबर एक छेद दोन गुणिले कंस एक्स डब्ल्यू झेड W Z.
गुणिले कंस कंस एक्स डब्ल्यू Z. हे झालं समीकरण नंबर एक. आता दुसरं समीकरण ह्या कोनासाठी सांगा, कोन
कोन X W Z
X W Z बरोबर
Z बरोबर एक छेद दोन गुणिले कंस X Y Z.
X Y Z.
Z
समीकरण नंबर दोन. आता समीकरण नंबर एक व समीकरण नंबर दोन ची काय करू?
बेरीज.
बेरीज. समीकरण नंबर एक अधिक समीकरण नंबर दोन यांची बेरीज करू. बेरीज करताना काय करायचं? डाव्या बाजूची बेरीज करायची आणि नंतर उजव्या बाजूची बेरीज करायची. पुढं डावी बाजू एक्स वाय झेड कोण एक्स वाय झेड अधिक एक्स डब्ल्यू झेड कोण एक्स डब्ल्यू झेड बरोबर डावी बाजू कुठली? एक छेद दोन
एक छेद दोन
गुणिले कंस, कुठला कंस आहे?
गुणिले
X W Z, X W Z.
X W Z
आता हा कंस अधिक दुसरी बाजू एक छेद दोन गुणिले कंस एक छेद दोन गुणिले कंस कुठला आहे सांग?
X Y
X Y Z.
Z
ठीक आहे, ह्या दोन्ही बाजूंची काय झाली? बेरीज केली. आता ह्या दोन्ही बाजूमध्ये सॉरी ह्या बाजूमध्ये काय एक छेद दोन एक छेद दोन काय सामायिक, तो फक्त सामायिक काढू खाली. हे दोन कोन जसे तसे राहणार, कोन एक्स Y Z अधिक कोन एक्स डब्ल्यू झेड बरोबर एक छेद दोन गुणिले कंस, हम क्या अजून हे करू दे की लिहू दे
Y Z कोन एक्स डब्ल्यू झेड बरोबर एक छेद दोन गुणिले तीनशे साठ
X W Z.
x W Z अधिक दुसरा कंस कुठला?
X Y Z, X Y Z आणि एक्स डब्ल्यू झेड मिळून पूर्ण काय होतोय?
वर्तुळ
वर्तुळ तयार होतोय. वर्तुळाचं माप किती असतं?
तीनशे साठ अंश.
कोन X Y Z अधिक एक्स डब्ल्यू झेड बरोबर एक छेद दोन गुणिले संपूर्ण वर्तुळाचं माप किती?
X Y Z अधिक कोन एक्स डब्ल्यू झेड बरोबर एक छेद दोन गुणिले तीनशे साठ अंश.
मग ह्याला एक बे एकशे ऐंशी.
ऐंशी अंश.
मग कोन एक्स वाय झेड अधिक कोन
एक्स वाय झेड अधिक कोन एक्स डब्ल्यू झेड बरोबर एकशे ऐंशी अंश.
डब्ल्यू झेड बरोबर सिद्ध झाले. बघा आता सेम पहिली सिद्धता झाली आपली, सेम दुसरी करायची कशी? फक्त कंस कुणी आंतरलिखित केलाय, कुठल्या कोणानं आंतरखंडित कंस केलाय हे ते लिहिलं की तुम्हाला हे सिद्धता मिळणार आहे. ठीक आहे, बघा लक्ष द्या चला. तीन पॉईंट चार मधलं पहिलं गणित काय गणित? ओ केंद्र वर्तुळामध्ये काय लिहिलेलं आहे? तर जीवा ए बी, जीवा ए बी कोणा एवढी दिली? त्रिज्या एवढी दिली. मग त्रिज्या कोण कोण आहेत? ओ ए आणि ओ बी यांच्या एवढी कोण दिली? जीवा ए बी. बाकीच्या जीवा कुठल्या आहेत? हा, ए सी आणि बी सी ह्या जीवा आहेत. त्यांनी आंतरलिखित केलेला कोण कुठला आहे? ए सी बी. प्रश्न काय विचारलाय? कोण ए ओ बी, ए ओ बी हा काढायचा आपल्याला. कोण ए ओ बी. मला सांगा त्रिकोण ए ओ बी मध्ये, त्रिकोण ए ओ बी मध्ये तिन्ही बाजू काय आहेत? समान. कुठल्या कुठल्या बाजू?
ओ ए
बाजू ओ ए एकरूप बाजू ओ बी,
एकरूप बाजू, ओ बी एकरूप बाजू,
हा एक मिनिट, ओ बी एकरूप बाजू ए बी. ठीक आहे. जर ह्या तिन्ही बाजू समान असतील तर कुठला त्रिकोण झाला?
समभुज
समभुज त्रिकोण झाला. त्रिकोण ए ओ बी हा कुठला त्रिकोण आहे?
समभुज त्रिकोण आहे.
समभुज त्रिकोण आहे. समभुज त्रिकोणामध्ये किती कोण मापात असतात? हा, समभुज त्रिकोणामध्ये प्रत्येक कोन कितीचा असतो? साठ अंश.
साठ अंश.
म्हणून कोन कुठला? ए ओ बी, कोन ए ओ बी बरोबर किती अंश होईल? साठ अंश होईल. का? याचं कारण काय? कारण समभुज त्रिकोणामध्ये प्रत्येक कोन किती असतो? साठ अंशाचा असतो.
साठ अंश.
ठीक आहे. आता जर हा कोन साठ अंशाचा असेल तर याने आंतरखंडित केलेला कंस किती अंशाचा असेल? साठ अंश.
साठ अंश.
का?
केंद्रीय कोन कंस
केंद्रीय कोणा एवढाच कोन असतो? कंस असतो. बघा आता ते कसं लिहिणार, तर कोन ए ओ बी हा कुठला कोन आहे?
केंद्रीय
केंद्रीय कोन आहे.
कोन
केंद्रीय कोन आहे कुठला? ए ओ बी.
A B
आणि जर ए ओ बी केंद्रीय कोन असेल तर ए ओ बी ने कोन ए ओ बी ने आंतरखंडित केलेला कंस कोण आहे?
A B
A B A B
कंस ए बी आहे. म्हणून कंस
A B बरोबर साठ अंश.
A B बरोबर किती? साठ अंश होईल. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का आपल्याला? ए ओ बी आणि नाही कंस तिसऱ्याचं मिळालं. कंस ए बीचं माप किती मिळालं? साठ अंश होईल. ठीक आहे. पुढं दुसरा प्रश्न, कोन ए सी बी, कोन ए सी बी, कोन ए सी बी. मला सांगा कोन ए सी बी ला आंतरलिखित कोणी केले?
कोन ए सी बी
कोन ए सी बी ला आंतरलिखित कोणी केले? कोन A C B ला आंतरलिखित कोणी केले?
कोन A B
कंस A B बरोबर.
A B
कोन ए सी बी ला आंतरलिखित केलेला कंस, कंस कुठला आहे?
A B
A B. मग मला सांगा आंतरलिखित कोणाच्या प्रमेयानुसार काय होईल? सांगा लवकर.
कोन
A
हा
कोन ए सी नाही ए सी बी
कोन ए सी बी
एक
बरोबर एक छेद दोन गुणिले ए बी कंस ए बी बरोबर
बरोबर हा हा कंस ए बी. मग कोन ए सी बी चं माप,
बरोबर एक छेद दोन गुणिले साठ अंश.
कंसाचं माप किती आलंय? साठ. कोन ए सी बी बरोबर तीस.
कोन ए सी बी तीस.
आंतरलिखित कोणाच्या प्रमेयानुसार, याचं कारण लिहा. आंतरलिखित कोणाच्या प्रमेयानुसार, आंतरलिखित कोणाच्या प्रमेयानुसार. तिसरा प्रश्न मी निघाला, पहिला दुसरा तिसरा. आता कंस ए सी बी चौथा प्रश्न, कंस ए सी बी.
ए सी
सांगा ए सी बी म्हणजे किती आहे?
तीनशे एकशे साठ अंश.
तीनशे साठ वजा ए बी बरोबर तीनशे साठ वजा कंस
ए बी
ए बी तीनशे साठ वजा कंस ए बीचं माप किती?
सात.
साठ बरोबर. ह्याचं उत्तर किती येईल? तीनशे बरोबर. कंस ए सी बी.
ए सी
चारही प्रश्न झाले. तुम्हाला काय अडचण याच्यामध्ये? द्या. बघा प्रश्न दुसरा, पी क्यू आर एस हा काय आहे? चक्रीय चौकोन आहे. चक्रीय चौकोनामध्ये काय दिलेलं आहे? कोन कुठला कुठला बाजू पी क्यू आणि आर क्यू एकरूप आहे. पी क्यू आणि आर क्यू या काय आहेत? एकरूप आहेत. जर ह्या दोन बाजू एकरूप असतील तर त्यांनी आंतरखंडित केलेला कंस पण काय असणार आहे? एकरूप असणार. मग ह्यांनी आंतर आर क्यूनं कुठला आंतरखंडित कंस केला आहे? आर क्यू. आणि पी क्यूनं कुठला केला आहे? P Q. हे दोन कंस पण काय असणार आहेत? समान असणार आहेत. नंतर ना कोन पी एस आर, कोन पी एस आर किती दिला आहे? पी एस आर हा किती दिला आहे? एकशे दहा. तर पहिला प्रश्न काय विचारला आहे? कोन पी क्यू आर किती? कोन पी क्यू आर हा किती? मला सांगा चक्रीय चौकोन, चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन काय असतात पायल?
परस्परांना पूरक.
परस्परांना पूरक असतात, पूरक असतात. मग मला सांगा परस्परांना पूरक असतील तर कोन पी एस आर अधिक कुठला कोन पी क्यू आर बरोबर, दोघांची बेरीज किती असते? अरे दोघांची बेरीज एकशे ऐंशी असते ना, एकशे ऐंशी अंश असते. पी एस आरचं माप किती दिलंय? एकशे दहा अधिक कोन पी क्यू आर बरोबर किती? एकशे ऐंशी. हे एकशे दहा इकडे बेरजेत आहे, तिकडे गेल्यावर वजा कोन पी एस आर बरोबर एकशे ऐंशी वजा एकशे दहा,
P Q R
हां सॉरी पी क्यू आर, कोन पी क्यू आर बरोबर एकशे ऐंशी वजा एकशे दहा
सत्तर.
सत्तर अंश. पहिला प्रश्न झाला. दुसरा मेजर कंस पी क्यू आर, मला सांगा पी क्यू आर या कोणाला, मला सांगा कोन कुठला रे?
P Q R.
हां पी कंस पी क्यू आर याने आंतरलिखित केलेला कोन कुठला आहे? याने आंतरलिखित कोन कोणता आहे? P S R. P S R बरोबर एक छेद दोन कंस कंस कुठला? P Q R. ठीक आहे. आता पी एस आरचं माप किती दिलंय? एकशे दहा बरोबर एक छेद दोन गुणिले कंस पी क्यू आर. हे दोन इकडे भागाकार, इकडे गेल्यावर गुणाकार, एकशे दहा गुणिले दोन बरोबर कंस पी क्यू आर. ठीक आहे. इथपर्यंत अडचण कोणाला काय? मग हे एकशे दहा दोन्ही दोनशे वीस बरोबर कंस पी क्यू आर. दुसरा प्रश्न झाला. तिसरा प्रश्न कंस क्यू आर, कंस क्यू आर ह्याचं माप कंस क्यू आर आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे. कंस क्यू आर मला सांगा, हे दोन कंस काय आहेत? एकरूप आहेत, बरोबर का नाही? मग टोटल कंस पी क्यू आर, कंस पी क्यू आर बरोबर कुठल्या कंसाची बेरीज आहे दोन?
P Q
कंस पी क्यू अधिक कंस.
Q R
ठीक आहे. आता मला सांगा ह्या दोघांची बेरीज म्हणजे कोणाचं आहे? ह्याचं माप आहे. कंस पी क्यू आरचं माप किती आलं आहे?
दोनशे वीस.
दोनशे वीस बरोबर कंस दोन दोन क्यू आर मांडू, हे दोन समान आहेत ना, मग दोन दोन काय दोन कंस क्यू आर. आता हे दोन इकडे गुणाकार, इकडे आल्यावर काय होणार? भागाकार. दोनशे वीस भागिले दोन बरोबर कंस एकशे दहा बरोबर कंस कंस क्यू आर. तिसऱ्याचं उत्तर निघालं. आता कोण P Q P R Q, कोण पी आर क्यू मला सांगा कंस क्यू आर एकरूप कुठला कंस आहे रे?
P Q
कंस पी क्यू हे दोन कंस काय आहेत? एकरूप आहेत. मग मला सांगा कोन पी आर क्यू, कोन पी आर क्यू ने आंतरखंडित आंतरखंडित कंस कोणता आहे? पी क्यू, बरोबर का? मग मला सांगा क्यू आरचं माप किती आलंय?
एकशे दहा.
एकशे दहा, बरोबर. कुठला कंस? मग मला सांगा ह्या आंतरलिखित कोणाच्या प्रमेयानुसार, आंतरलिखित कोणाचं प्रमेय काय सांगतं? कोन P R Q, P R Q बरोबर एकशे दोन गुणिले कंस पी क्यू ना, पी क्यू ह्यानंच आंतरलिखित केलाय ना. मग कोन पी आर क्यू बरोबर एकशे दोन गुणिले कंस पी क्यूचं माप किती आलंय? कोन पी आर क्यू बरोबर एकशे दोन नाही आणि डायरेक्ट कोण पंचावन्न. ठीक आहे, इथपर्यंत कोणाला काय अडचण? बघा, चला पुढे. सराव संच तीन पॉईंट चारमधलं कितवं गणित आहे? तिसरं गणित आहे. काय प्रश्न आहे? चौकोन M R N sorry M R P N हा काय आहे? चक्रीय चौकोन आहे. चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन किती असतात? एकशे ऐंशी, म्हणजे पूरक असतात म्हणजे किती? एकशे ऐंशी अंश असतात. मग त्यांची बेरीज, मग आता एमचा सम्मुख कोन कोण आहे? पी. आरचा सम्मुख कोन कोण आहे? एन. माप कुठल्या कोणाचे दिल्यात? कोन आरचं किती दिलंय? पाच एक्स वजा तेरा, आणि एनचं किती दिलंय? चार एक्स अधिक चार. मग ह्या दोघांची बेरीज केली तर उत्तर किती येतं? एकशे ऐंशी अंश. मग बघा पाच एक्स वजा तेरा अधिक चार एक्स अधिक चार बरोबर एकशे ऐंशी. का? चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन किती असतात? पूरक असतात, म्हणजे किती? एकशे ऐंशी अंश त्यांची बेरीज असते. मग मला सांगा चार एक्स आणि पाच एक्स ह्या दोघांची बेरीज केली किती? नऊ एक्स. तेरा वजा आणि अधिक चार ह्यांच्यामध्ये काय होणार? वजाबाकी. ठीक आहे, चिन्ह वजा, तेरातून चार गेलं नऊ बरोबर एकशे ऐंशी. हे नऊ इकडं वजा, इकडं आल्यावर अधिक नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी अधिक नऊ. सांगा एकशे एकोणनव्वद. किती नव्हे एकशे एकोणनव्वद? अरे एकवीस नव्हे एकशे एकोणनव्वद ना, नऊ दोन अठरा नऊ एके नऊ, एक्स बरोबर एकवीस. मग मला सांगा कोन आर, कोन आर बरोबर किती दिलाय? पाच एक्स वजा,
वजा तेरा
ठीक आहे, कोन आर बरोबर पाच गुणिले नऊ वजा तेरा, पाच नव्हे,
पाच नऊ वजा
पाच गुणिले एकवीस एक
हा सॉरी सॉरी एकवीस, एकवीस. मला सांगा एकवीस पाचे एकशे पाच वजा तेरा, एकशे पाच मधनं तेरा गेले किती उत्तर आहे?
एकशे पाच.
ब्याण्णव, बरोबर का? कोन आर बरोबर चेक कर, कोन आर बरोबर ब्याण्णव. नंतर पुढं कोन एन, कोन एन बरोबर चार एक्स अधिक चार, चार गुणिले एकवीस अधिक चार, एकवीस चौक चौऱ्याऐंशी अधिक चार बरोबर अठ्ठ्याऐंशी, कोन एन बरोबर आहे का? चला लिहा. बघा तीन पॉईंट चारमधलं किती गणित आहे हे? कितवं गणित आहे? चौथं गणित आहे. ठीक आहे, तीन पॉईंट चारमधलं चौथं गणित काय दिलं आहे? तर ओ केंद्र असलेल्या वर्तुळामध्ये आर एस हा काय आहे? व्यास आहे आणि टी हा बिंदू काय वर्तुळाच्या बाहेरील बिंदू आहे. तिथून काढलेला कोन, तिथून काढलेला कोन हा आपल्याला साध्य काय करायचा आहे? नव्वद अंशापेक्षा कमी. मग आपण आकृतीमधली रचना काय करून घेतली? आर टी आणि टी एस या दोन बाजू काय केल्या? जोडून घेतल्या. त्रिकोण कुठला मिळाला सिद्धतामध्ये आपल्याला? सिद्धतामध्ये त्रिकोण कुठला मिळाला? आर टी एस. त्रिकोण आर टी एस मध्ये, आर टी एस मध्ये आता मला सांगा आर एस काय आहे? व्यास. मग आपण काय करू तर एस मधून, ह्या एस मधून काय करू तर एक लंब टाकू.
एसमधनं काय टाकू? लंब टाकू. आणि त्या लंबला नाव काय देऊ? अंदाजे आपलं कुठलं पण नाव देऊ. चला ए बी सी डीमधलं कुठलं नाव देऊ? ए. त्रिकोण आर टी एसमध्ये एस ए हा लंब टाकला कुठल्या रेषेवरती? आर टी या रेषेवर. मग मला सांगा, आर टीवर जर लंब टाकला तर कोन S A R, S A R कोन एस ए आर बरोबर किती होईल? नव्वद अंश होईल. मग जर एस ए आर हा नव्वद अंश झाला तर कोन आर टी एस हा दूरस्थ कोन होईल का त्रिकोणाचा ह्या वर्तुळाबाहेरील? हां, मग जर दूरस्थ कोन असेल हा नव्वद असेल, ह्या दोघांच्या तुलनेत हा काय झाला बघा. आता त्रिकोण परत पुढचा S sorry R A S या त्रिकोणात, ह्या त्रिकोणात हा नव्वद आहे, मग हे दोन नक्कीच काय असणार आहेत? नव्वदपेक्षा कमी. मग ह्या रेषेवरील दुसरा कोन काय असणार आहे? हा लघु कोन म्हणजे नव्वदपेक्षा कमी. म्हणून त्रिकोण त्रिकोण कुठला? R A S, R A S मध्ये कुठला कोन? आर ए एस हा काय आहे? बरोबर नव्वद अंश आहे. जर हा नव्वद असेल तर राहिलेले कोन आर आणि एस काय असतील? नव्वदपेक्षा कमी. म्हणून आर एस एमध्येच कोन आर आणि कुठला कोन एस हे लघु कोन असतील. हे लघु कोन असतील तर या त्रिकोणाच्या बाहेरील कोन, त्रिकोणाच्या बाहेरचा कोन किती असणार आहे? नव्वदपेक्षा कमी. म्हणून त्रिकोण कुठला रे? R A S, R A S मध्ये टी हा त्रिकोणाबाहेरील, टी हा इथं टी, टी हा त्रिकोणा बाहेरील कोन, मग त्रिकोणाबाहेरील कोन किती असणार आहे? नव्वदपेक्षा कमी. लिहा टी हा कोन नव्वद कोन टी बरोबर काय असणार आहे? नव्वद आणि टी ह्यांच्यामध्ये नव्वद काय झाला? मोठा, म्हणून तो काय आहे? लघुकोन आहे. सिद्ध झाले.